तर नमस्कार मित्रांनो, शिर्डी पार्ट टूमध्ये तुमचं स्वागत आहे. मग लागलीच पोहोचलो शिर्डीमध्ये. आता शिर्डीमध्ये पोहोचल्यावर सगळ्यांचं काय फिलिंग ढेगात ही मागं होते तर पोरं, मग ती पण आली. मग लागलीच गाडी पंख्यानं मी पार्क केली. मग लागली सगळी पोरं पुढं थांबलेली. मग तेच घेऊन निघालो देवाच्या दर्शन घ्यायला. दर्शन घ्यायला काय आपला मुकादम तर काय वेगळं फिलिंग टाकत होती. मुकादमचा घाम आलेला चालून विषय झाड घामच आलेला सगळा ढग ऊनच होतं एवढं बाहेर, तर काय तुम्हाला सांगू. मग लागली तर गेलो, गर्दी तर काय ढेगत होती. मग लागलीच आपला फोन बिन इथं ठेवा. डिझाईन कशी डिझाईन हा टॉपचा विषय. मग लागलीच सगळी पोरं घेऊन निघालो दर्शनाला. मोबाईल बिबाईल बाहेरच ठेवला. तर भावानो आतला व्हिडिओ काय घेतला नाही भावानो, सॉरी. आणि इथं मूर्ती बघा कशी आहे, हा टॉपचा विषय. मग सगळ्यांवर लागलीच एक व्हिडिओ फोटो बिटो सगळ्या पोरांनी काढले. मग लागलीच गेलो प्रसाद घ्यायला. प्रसाद घ्यायला तर काय सगळी पोरं पुढे गेली बघत बघा, काकातलेली घेऊ सगळी आगाडलेली सगळी. आणि मुकादमला काय भूक लागलेली, मुकादम कसा बघतो बघा त्यांच्याकडे रागाना आणा लवकर. सगळीजण काय आगाडलेली, भुका लागलेली सगळ्यांनी. फुकटचं खाऊन यांचं काय पोट भरलं नाही, तरी पण निघालो बाहेर. मग मग लागलीच पेढे बिडे घेतलं आणि आणि पंख्याला तर काय फ्रेम पाहिजे होती. मग लागली फ्रेम बिम घेतली. यो शूटरचं काय बसलेला आयटमला फोटो पाठवत, कुठलं घेऊ झुमका. मग लागले इथं येऊन थांबलो, जरा पाय मोकळं केलं सगळ्यांचं. पाच गाडी चालवून चालवून सगळी म्हणजे अशी लाल भडक पडले, डोळं सगळ्यांचं लाल झालेलं घेऊ. रात्रीची गाडी चालवून सुखाचं नाही घेऊ. निफाडमध्ये पोहोचलो, सोप्याला म्हटलं तूच चालव गाडी. मग सोप्यानं काय चालवायला लागला हळूहळू. मग आलो एकदाच इथं. मग मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेल बघितलं बघा, आपण इथं थांबलेलो. मग लागले ही चौघं कशी बघते बघा, सगळी पाक झोप आलेली कोणाकोणाला. आणि आपला मुकादम तर काय गाडी चालवत होती आणि ह्या गाडीचा काय ब्रेकअपच झाला. मग गाडी लागला गाडीवर रडायला. काय तुम्हाला सांगू, ते व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.